हॉटेल बंद ठेवायचं, टायमिंग मध्ये उघडायचं, टायमिंग मध्ये सुरू करायचं.
आता सकाळीच ओपन केलं की मॅडम, सकाळी साडेचारला ओपन केलं हॉटेल.
मी सांगितलंय ना,
साडेचार काय, साडेपाचला.
जास्त बोलू नको. मला माहिती आहे कधी चालू असतं हॉटेल, कधी अं, बंद आहे ते.
पण तुम्ही कोणती ह्याच्यावर कारवाई करा तर आम्ही बोलून होतो.
मला माहिती आहे, मला माहिती आहे. शांत
हा, कोणावर हात उचलला की तुम्ही विचारला नाही कोणाला हात?
गप्प रे जरा. हे बांधून ठेवलंच ना पर्यंत आता पुढची कारवाई करते.
पुण्यावरून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या पर्यटकाला दोरीने बांधून हॉटेल व्यावसायिकांकडून बेदम मारहाण झाल्याची घटना गुरुवारी मुंबई गोवा महामार्गावर घडली होती. या प्रकरणी सहा जणांविरुद्ध कुडाळ पोलिसांनी गुन्हा दाखल केले होते. तर यामध्ये तिघांना अटक केले असून त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणी आज सकल हिंदू समाज सिंधुदुर्गतर्फे कुडाळ पोलीस निरीक्षकांना कारवाई करण्यासाठी निवेदन देण्यात आले.
येथील झिरो पॉईंटवरती जे पुण्यातील जे पर्यटक होते त्यांच्यासोबत जी काय काल घटना घडली आणि ज्या प्रकारे क्रूरतेने त्यांना मारण्यात आलं, हातपाय बांधून, कपडे फाडून वगैरे, ही जिल्ह्यासाठी खूपच बदनामीकारक अशी ही राज्य पातळीवरती ही घटना घडली आहे. याच्यामुळे येणाऱ्या पर्यटकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून सकल हिंदू समाजामार्फत आणि ज्या मुलांना ती मारहाण करण्यात आली आहे ती मुलं एवढी घाबरली गेली की त्या मुलांनी अक्षरशः आता पोलीस प्रशासनामार्फत असं करण्यात आलं आहे की त्या मुलांनी तक्रार पण दाखल केली नाही. म्हणजे एवढा जी एवढी जी दहशत आहे ह्या प्रकारे ज्या ह्या समाजाची, त्या प्रकारे हा एक खूप चुकीचा मेसेज पूर्ण राज्यस्तरावरती गेला आहे. आज सकल हिंदू समाजामार्फत ह्या ज्या प्रवृत्ती जी आहे अशा प्रकारची, ह्याला वेळच्या वेळी खेचून काढणं खूप काळाची गरज आहे, जेणेकरून भविष्यात आपली आपला हा जो जिल्हा आहे तो पर्यटनाच्या ह्याच्यावरती बराच जो वर्ग आहे तो सक्षम आहे. पर्यटनाच्या ह्याच्यावरती लोकांचे उद्योगधंदे चालतात. जर यावेळी यांना जर आताच जर उपाययोजना नाही केल्या ह्या वृत्तीवरती तर भविष्यात खूप आपला एक मोठा आर्थिक ह्याला पण तोंडाला जावं लागणार, कारण पर्यटक जर याचे कमी झाले, ही जर भीती निर्माण झाली तर उद्या पर्यटक याला बघणार नाही. आणि ह्या ज्या काही वृत्ती आहेत, ज्या प्रकारे अनधिकृत एखादं कुठे काही ह्या गोष्टी चालू असतील आणि अशा दादागिरी ही खपवून घेणार नाही सिंधुदुर्ग जिल्हावासी आणि सकल हिंदू समाजामार्फत. एक शेवटचं आम्ही आता पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आणि एक सूचित करण्यात आलं आहे की अशा प्रकारे जर हिंदू समाजावरती जर भविष्यात अशा काही गोष्टी घडल्या, हिंदू समाजाला जर टार्गेट धरून जर कोणी त्यांना जर मारण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्यावर दहशत दाखवण्याचा प्रयत्न केला तर ह्याच्यापुढे हिंदू समाज हा गप्प राहणार नाही, हे प्रशासनाला सूचित करण्यात आलं आहे. आणि अशा प्रकारे मखदूम साहेबांना या संदर्भात आम्ही निवेदन देऊन मखदूम साहेबांनी पण चांगली एक सकारात्मक बाजू त्यांना अटक करण्यात आली आहे आणि आम्हाला असा निरोप देण्यात सांगण्यात आला आहे की यांच्यावरती कडक कारवाई करून त्यांना जास्तीत जास्त शिक्षा करण्याचा प्रयत्न करू असं पोलीस प्रशासनामार्फत कळवण्यात आलं आहे.
चार जण एकत्र होऊन मारायला लागले. इथे काही जण साक्षीदार होते, त्यांनी काही बाजू घेतली नाही कारण ते गाववाले असतील कदाचित. पण एका समजा आपण त्या गावी असतो तर काय केलं असतं, चहा बदलून दिला असतं एकतर आणि मग पैसे मागितले असते. असं एवढं काय झालं की तुम्ही त्यांच्यावर जणू काय अगदी शत्रू असल्यासारखे हल्ला करता, त्यांचे हातपाय बांधता, त्यांना मारता. त्याच्यामुळे प्रतिमा एकदम खराब होणार आहे या जिल्ह्याची. आणि तुम्ही चार पाच जण एकत्र आहात म्हणून कुठेही दादागिरी कराल का? दुसरा मार्ग नव्हता.
त्याला चहा बदलून देतो बाबा, तुझे पैसे दे पण चहा बदलून देतो, असं का नाही बोलले? ही कुठली पद्धत? आम्ही सगळे एकत्र आहोत, आम्ही कोणाला मारू शकतो, ही वृत्तीच ठेचली पाहिजे, बरोबर की नाही?
त्यामध्ये दोन अ, महिला सुद्धा, त्यांचं सुद्धा नावं आली आहेत.
तेच ना, कसं आहे, तुम्हाला जरा सुद्धा संयम नाही. तुम्ही तुम्हाला एकटा दुकटा दिसला तर तुम्ही माराल, उद्या कोणी जाईल आणि पाणी मागेल आणि पाणी नसलं होते, पाणी होतं कशाला म्हणून माराल?
पर्यटनासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सहा मित्रांचा समूह आला होता. तेव्हा ते चहा पाण्यासाठी जराप या पॉईंटवर, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या जराप या पॉईंटवर चहा पाण्यासाठी थांबले होते. तिकडे चहाची जी टपरी होती, जे छोटंसं हॉटेल होतं, त्या ठिकाणी चहामध्ये माशी पडल्यामध्ये चहावाल्या चहाचे जे हॉटेल ओनर आहे आणि जे पर्यटनासाठी समूह आलेला आहे त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली, वादविवाद झाला की याच्यामध्ये माशी पडलेली आहे आणि हा चहा रिप्लेसमेंट करून पाहिजे, नाहीतर ते पैसे देणार नाही. त्याच्यामध्ये वादविवादामध्ये ते जे जे शाब्दिक बोल होते ते हाणामारीपर्यंत आले. हाणामारीनंतर मग चहावाला जो हॉटेलवाला होता त्यांनी त्या पर्यटनापैकी एक जो होता त्याला ते बांधून ठेवलं, जेव्हास्तर ते पैसे देत नाही तेव्हास्तर. त्याच्यामध्ये जे पर्यटनासाठी आले होते त्यांच्यापैकी एकाने डायल वन वन टूला कॉल केला. डायल वन वन टूचा कॉल हा कुडाळ पोलीस स्टेशनला रिराऊट झाला आणि कुडाळ पोलीस स्टेशनचं पथक लगेच त्या पॉईंटपर्यंत पोहोचलं. तिथे जाऊन त्यांनी जे पकडून धरलेला इसम होता पर्यटन, त्याला सोडवलं आणि सगळ्यांना घेऊन कुडाळ पोलीस स्टेशनला आले. त्याच्यानंतर तेव्हा त्यांचा सुटका झाल्यामुळे पर्यटना पर्यटकांना गुन्हा दाखल करायचा नव्हता, तरी पण कुडाळ पोलीस स्टेशन आणि पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. चहा टपरीच्या मालकांवर जो गुन्हा आहे तो अंडर सेक्शन एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे सव्वीस दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद आणि एकशे अठरा एक याच्यामध्ये आम्ही रॉंगफुल रिस्ट्रेंट, रायटिंग आणि हर्ट याचे सेक्शन्स आम्ही लावलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन प्रेमी जिल्हा आहे, पर्यटनवर अवलंबून असा जिल्हा आहे आणि पर्यटनचा फोकस दिलेला जातो असा हा जिल्हा आहे. तिथे सर्व पर्यटकांना स्वागत केले जातं. असे काही घटना आहे त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाला काही फरक नाही पडायला पाहिजे म्हणून सिंधुदुर्ग पोलीस हे तैनात आहेत. असे काही घटना घडल्या सिंधुदुर्ग पोलीस प्राथमिकतेने त्याचं दक्षता घेते आणि जे काही चुकीचं करत असेल, जे काही क्राईम करत असेल त्यांच्यावर लगेच गुन्हा दाखल करून घेते. आणि या गुन्ह्यामध्ये पण कोणी बांगलादेशी आहे का हे पक्काप्रमाणे आम्ही व्हेरीफाय के करणार आहे आणि आहे की नाही हे आम्ही.